नमस्कार, A K Mehendi Artist by Komal या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोमल, मी एक प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट आहे आणि आपल्या चॅनलचे फायनली पाच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यामुळे मी माझी एक छोटीशी जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर छोटीशी जर्नी म्हणजे मी एक housewife to mehendi artist कशी झाले हे तुम्हाला सांगायचं आहे. तर गेले तीन वर्ष झालं माझं लग्न झाले दोन हजार बावीस साली तेवीस मार्चला. तर तिथून माझ्या करिअरची सुरुवात झाली असं म्हणावं, कारण की मला माहीतच नव्हतं मी प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट होऊ शकते किंवा मेहंदीमध्ये काही आवड नसणारी मुलगी, म्हणजे जिला काहीच मेहंदी येत नाही, ती आज मी प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट आहे. तर ओळखा माझी जर्नी कशी असेल. तर मला पेंटिंगची आवड होती. मी तुम्हाला माझ्या वॉल पेंटिंग वगैरे पण दाखवेल हळूहळू. तर वॉल पेंटिंग वगैरे करायची, फक्त मला ड्रॉइंगची वगैरे पेंटिंगची आवड होती. काय झालं, माझे मिस्टर म्हणजेच मला घडवणारे अमोल राव आहेत, म्हणजे माझे मिस्टर. तर त्यांनी काय केलं, सुरुवातीला मला ॲज अ लग्न झाल्यानंतर ना माझी लाईफ पूर्ण बदलून टाकली किंवा मला आयुष्यात काय करायला पाहिजे हे मला कधीच माहीत नव्हतं. तर ते त्यांनी मला सांगितलं. प्रत्येक कर्ता पुरुषाच्या मागे स्त्री असते, तर माझ्या पाठी माझा नवरा आहे आणि त्यांनी मला पहिल्या दिवसापासून खूप सपोर्ट केला आहे. असं मला इतकं भारी वाटतं, कारण की मला माहीतच नव्हतं की मला इतकी आयडिया आहे किंवा मी इतकं छान करू शकते. तर सुरुवात कशी झाली, लग्न झाल्यानंतर ना दोन महिने तीन महिन्याचा पिरियड झाल्यानंतर ना मला माझे मिस्टर म्हणायचे, कोमल काहीतरी कर, तुला कशात आवड आहे का? त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं हां, मला मेकअप आवडतो किंवा हे म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी, काय आरीवर्क वगैरे असं करायला आवडतं, म्हणजे ते ट्रेंडिंग चाललं होतं तेव्हा. तर मी त्यांना सांगितलं, तेव्हा ते म्हटले ठीक आहे आपण हे करू. ते नंतर मी एकदा म्हणजे ते जॉबला गेले तेव्हा मी सर्च करत होते, इतक्या एक एक लाख पन्नास पन्नास हजार रुपये फी. म्हटलं नाही नाही, मी एवढं महाग नको करायला. पण ते म्हणलेत काहीतरी कर, म्हणून मी एक मेहंदीचा क्लास लावला होता आणि त्याची फी फक्त सहा हजार रुपये होती. आता त्याच क्लासची फी दहा हजार रुपये वगैरे झाले. तुम्हाला तर माहीतच आहे कलेला इतकं डिमांड आलं आहे आत्ता सध्याच्या लाईफमध्ये. क कला कधीही मरत नाही आणि कलेमुळं कोणीही उपाशी राहत नाही. कला तुमच्या अंगात हवीच आहे, कोणतीही कला. आवड निर्माण करा आणि आवड नसेल तर आवड निर्माण करा, कारण की आत्ताचं जो ट्रेंड आहे, आत्ताचं जग आहे, सगळे कलेकडे वळालं आहे. आणि तुम्हाला तर माहीतच असेल किंवा माहीत नसेल तर माहीत करून घ्या की या जगात आता काय चाललं आहे, स्मार्ट वर्क चाललेलं आहे. कोणत्याही कष्टाच्या म्हणजे कष्ट करतातच लोकं म्हणा, पण कष्टापेक्षा स्मार्ट वर्कला जास्त इन्कम आहे, जास्त पैसा आहे. तर मला असं म्हणायचं की जे घरात लेडीज बसलेले आहेत, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ठीक आहे, पण तुम्हीही स्वतःच्या मनात काहीतरी एक गोष्ट निर्माण करा. हा तुमच्या घरातून बाहेर जायला अलाउड नाही आहे, तरीही मी तुम्हाला सांगणार आहे की आपण घरात बसून मेहंदी आर्टिस्ट कसं बनायचं आणि घरात बसून कसा पैसा कमवायचा. तर आपला जो हा क्लास आहे मेहंदीचा, मी बनवते, आपल्या चॅनलमध्ये जावा यूट्यूबमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. माझी थर्टी डेज चॅलेंजची सिरीज आहे, ती बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत स्टेप बाय स्टेप, आणि तेही फ्री आहे. तुम्हाला घरात कुणालाही पैसे मागायची गरज नाही की मला पैसे द्या वगैरे असं. तर माझ्या आयुष्याची सुरुवात, हां, मी कुठेतरी पैसे दिले होते, पण तुम्हाला मी आलेली आहे कारण की मला असं वाटतं की काही घरात बसलेल्या स्त्रिया आहेत की त्यांना घरातनंही पैसे भेटत नाहीत किंवा मी पाहिले, कारण की मी आता एवढी बाहेर पडलेली आहे, मी खूप ठिकाणी ऑर्डर घेतली. तुम्ही माझं इंस्टाग्राम पेज बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल मी डेली व्लॉगिंग पण करायचे की आज मी काय केलं, आज मी किती ऑर्डर्स घेतल्या हेही बघितलेलं. मी सोलापूर, मुंबई, पुणे, सातारा अशा ठिकाणी गेलेले आहे ऑर्डरसाठी. का तर माझ्या मिस्टरांमुळे त्यांनी मला फुल सपोर्ट केलेला आहे आणि एकदम सेफली सगळ्या गोष्टी. आज मी जेव्हा क्लास केला होता त्याच्यानंतरनं मला कोणीही बनवायला येत नव्हते. कोन बनवून मी सुरुवातीचे एक दोन महिने कोन विकून घरात बसून पैसे कमवत होते. एक कोन जो होता तो पंधरा रुपये बारा रुपयाला ऑर्गॅनिक मेहंदी कोन, तो विकून मी सुरुवातीला बिझनेस स्टार्ट केला. आता काय असतं, केमिकलचे जे कोन असतात, बाहेरचे जे कोन आहेत ते बरेच जणांना त्याच्यामुळे काय होतं, हार्श होती, म्हणजे स्किन अशी काहीतरी इन्फेक्शन वगैरे होतं. तर मी ऑर्गॅनिक मेहंदीचे कोन बनवायचे आणि लोकांना पाठवायचे आणि मला कुणाचाही सपोर्ट नव्हता. म्हणजे सपोर्ट म्हणजे कुणाचा, म्हणजे मिस्टरांकडून त्यांनी कधी माझं स्टेटस वगैरे त्यांना म्हणलं होतं ठेवू नका, कारण की लोकं काय बोलतील, लोकं काय हसतील. तर तसं नाही. मी काय केलं, माझं स्वतःचं फेसबुक, इन्स्टा I D चालू केलं आणि त्याच्यामध्ये मी माझी ॲडव्हर्टाईज टाकत गेले. आणि सगळ्यात एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाई, माझ्या सासूबाईंनी म्हणजेच आईंनी मला इतका सपोर्ट केला, कंटिन्यू त्या मला हात द्यायच्या मेहंदीच्या प्रॅक्टिससाठी. मी पेपरवर प्रॅक्टिस करायची, पण जोपर्यंत तुम्ही कुणाच्या हातावर प्रॅक्टिस करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला अंदाजच येत नाही की हातावर कशी मेहंदी काढायची. त्या माझ्यासमोर अशा हात घेऊन बसायच्या, तर अशा तर अशाच हात घेऊन बसायच्या. मला त्यांच्या हातावर मी ॲटलिस्ट दहा ते पंधरा वेळा अशीच फ्रीमध्ये, म्हणजे सोसायटीमध्ये सगळ्यांच्या हातावर मी फ्रीमध्ये मेहंदी काढायची. कारण की पहिल्यांदा सुरुवातीला जून जुलै चालू होता, त्याच्यामध्ये मी सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढल्यामुळं माझं एक कलेक्शन बनवलं होतं, पोर्टफोलिओ त्याला म्हणतात. तुमचे असे छोटे छोटे फोटोज बनवून घ्यायचे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मेहंदीचं वर्क केलं असेल. जेव्हा तुम्हाला ऑर्डर येते तेव्हा लोकं हमखास विचारतात की तुमचं वर्क पाठवा, तेव्हा मी ते फोटो वगैरे पाठवायचे. मग हळूहळू एक ऑर्डर आली, दुसरी ऑर्डर आली आणि लिटरली जेव्हा मला नागपंचमी होती बघा, एक जुलैला माझी क्लास झाला होता आणि क्लासच्या मध्येच मला एक ऑर्डर आली होती. एक महिन्याचा क्लास होता तर नागपंचमीच्या दिवशी, तर नागपंचमीच्या आदल्या दोन दिवस आधी मला मेहंदीची ऑर्डर आली होती आणि मी म्हणजे फेसबुक थ्रूच आली होती. तर मला काहीच माहीत नाही कसं क्लायंटशी बोलायचं, कसं क्लायंटशी डील करायचं. फक्त मी त्यांना माझे थोडेफार चार्जेस सांगितले आणि खूप कमी कमी कमी, मला चार्जेससुद्धा माहीत नव्हते की किती रुपये कसे काय कशाचे घ्यायचे. आणि लिटरली तेव्हा मी एका पामचेसुद्धा दोनशे रुपये घेतले होते, फक्त म्हणजे फक्त दोनशे, एका पामचे, दोन पामचे दोनशे रुपये. आणि मला माहीतच नव्हतं. आणि ती लगेच क्लायंट मला हो बोलली. आणि आत्ताच त्या हाताचे पैसे तीनशे ते चारशे रुपये घेतात त्यावेळेस. मग ती दोनशे रुपये बोलली होती ना, अशा पाच ते सहा सायडर्स होत्या. तर माझे मिस्टर मला घेऊन डांगे चौकात गेलो होतो आम्ही आणि तिथे मेहंदी काढायला स्टार्ट केलं होतं. तर रात्रीचे दहा ते सकाळच्या दोन वाजेपर्यंत.
तर ते माझ्यासोबत खाली पार्किंगमध्ये लॉटमध्ये थांबले होते आणि मी वर मेहंदी काढत होते. जॉबवर एवढे कंटाळून आले होते तरी ते माझ्यासाठी थांबले. त्या दिवशीची माझी पेमेंट एका दिवसाची दोन हजार रुपये झाली होती. मी माझी एक डायरीसुद्धा बनवली होती तेव्हा एक जुलैपासून ते पूर्ण वर्षभराची. त्यानंतर मी अजून रेग्युलरली डायरी बनवतेच. मग मला इतका आनंद झाला होता, ते दोन हजार रुपये ती माझी पहिली कमाई होती आणि मी लिटरली मला एकदम शॉक झाले होते की मी म्हणजे समजत नव्हतं की एका दिवसात आपण दोन हजार रुपये कमवू शकतो, असं झालं होतं. मी खूप हॅप्पी होते. आणि त्याच्यानंतर ना काय झालं, हळूहळू मला ऑर्डर्स वाढत गेल्या वाढत गेल्या आणि माझ्या सासू सासऱ्यांचं घर एकदम जवळच आहे, म्हणजे माझं सासरच. त्यानंतर ना असं झालं की एका वेळेस मला माझे स्टुडंट्स वगैरे यायला लागले. नंतर ना हळूहळू मार्केटमध्ये म्हणजे ऑर्डर्स यायला लागले आणि कधीही मेहंदीचा एक टाईम नसतो, एक फिक्स टाईम नव्हता. त्याच्यामुळं मला बाहेर सात सात आठ आठ, माझी पहिली ब्राईड मी दहा ते बारा तास एकटीने बसून केली आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या इंस्टाग्राम चॅनलला मी एकटी बसून एक सा एक ब्राईड कंप्लीट केली. त्याच्यासाठी मी सकाळी अकराला गेलते. त्यानंतर तिच्या हातावर पायावर, ही माझी फर्स्ट ब्राईड आहे, मी तुम्हाला इथं फोटो टाकते. तर तिच्या हातावर लिटरली मी दहा तास मेहंदी काढली आणि घरी मी एक वाजता गेलेली आहे. नंतर ना म्हणजे थोडासा मध्ये आधी ब्रेक वगैरे होऊन कंप्लीट दहा तास मेहंदी आणि बाकीचे एक दोन तास आमचा ब्रेक होता. म्हणजे मी घरी आले, जेवले, मग गेले असं. म्हणजे असं मला माहीतच नव्हतं की सोबत कुणाला न्यायचं आहे कुणाला नाही, काहीच नाही. फक्त मी शिकले आणि डायरेक्ट मी ब्राईड घेतली. बरोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये मला फर्स्ट ब्राईड आली होती. क्लास झाल्यानंतर ना मग जी मेहंदी आर्टिस्ट होती तिच्याबरोबर मी गेले ऑर्डरला एक दोन ठिकाणी, लोणावळा वगैरे. आणि माझं माहेर सातारा आहे, त्यामुळं मला बोलण्याची काही, मला आत्ता पण बोलताना मी थोडंसं अडकते, मला म्हणजे असं माझा आवाज थोडासा इरिटेटिंग वाटतो मला. मग त्याच्यामुळं मला एकदम असं हे व्हायचं की मला ऑर्डर्स भेटतील का, फुल डिप्रेशन, कारण की आपण तर नवऱ्याचे एवढे पैसे घालवलेत, आपल्याला येईल का. पण ते नेहमी म्हणायचे पैशाकडे लक्ष देऊ नको, तुला काहीतरी करायचे, तू काहीतरी कर. कधीच त्यांनी मला असं टोकलं नाही की तू पैसे घालवले किंवा तू काय करते. फक्त मी करत राहिले, कारण की त्यांनी माझ्यासाठी काहीतरी केलं आहे म्हणून मी त्यांच्यासाठी करत राहिले करत. आणि ती माझी एवढी आवड झाली. आज मेहंदीच्या मी अशी अक्षरशः पाया पडते की तू मला घडवलंयस. काय घडवलं काय नाही ते मला माहिती आहे, पण आयुष्यात जर तुम्ही घरी बसत असाल तर खरंच काहीतरी करा. आणि आपली जी सिरीज आहे थर्टी डेज चॅलेंजची, त्याच्यामध्ये एकदम बेसिकपासून मी लायनिंगपासून शिकवलं आहे, ज्याच्यामध्ये लाईन कशाकडे, कारण की हे कुणीही फ्रीमध्ये नॉलेज देत नाही आणि मी स्टेप बाय स्टेप तो गायडन्स देते. आणि तुम्ही कुठेही यूट्यूब चॅनलवर बघा किती पकवतात, तुम्हाला लिटरली काहीच नॉलेज देत नाही. मी असे सुरुवातीला हेच क्लासेस व्हिडिओज बघूनच मी ॲज अ तुम्हाला हा चॅनल बनवला आहे. दोन वर्षापूर्वी पण बनवला होता, पण त्याच्यामध्ये मला बोलण्या बोलायचं कसं, कॅमेरा कसा ॲडजस्ट करायचा हे पण माहीत नव्हतं. पण मी आता मी स्वतःला असं म्हणजे मला स्वतःला कळलं की आता आपण एक आता हा ऑफ सीझन आहे, तर ऑफ सीझनला आपण काय करू, आपण मी ऑफलाईन तर क्लासेस घेते, माझ्या अकरा ते एकचे क्लासेस असतातच, ते बघून मी तुमचा डेलीचा लाईव्ह तीनचा घेते, परत सकाळी रोज एक क्लास टाकते थर्टी डेज चॅलेंजचा, तर मी ते सगळं मॅनेज करते. कारण की आपल्याला काय असतं की एका गोष्टीकडं फोकस ना, एकाच गोष्टीकडं तुम्ही काय करता, चार ठिकाणी गोष्टी करता, म्हणजे हे पण ते पण ते पण, तसं नाही करायचं, एकच फोकस. त्यामुळे मी एकच फोकस केला. आज तीन वर्ष झाले मला as a professional mehendi artist आणि जिला काही आवड नव्हती. तर अशी होती माझी जर्नी, एकदम सिम्पल सांगायचं म्हटलं तर. आणि माझ्या घरच्यांनीही म्हणजे सासरच्यांनी मला खूप सपोर्ट केला, म्हणजे माहेरचे तर होतेच, पण मला माहीतच नव्हतं मी काय करू शकते. ओके, तर असा होता माझा एकदम housewife to mehendi artist journey. आणि त्याच्यानंतरनं बरेच एक वर्षानंतरनं आम्ही घराच्या बाहेर पडलो. त्याच्यानंतरनं का पडलो तर मला माझे क्लासेस इन्क्वायरी येत होते. क्ला क्लासेसच्या इन्क्वायरीनंतरनं मी ठरवलं की थोडंसं बाहेर जायचं, कारण की बाहेर एखादा गाळा वगैरे घेऊ, पण गाळ्यापेक्षा घर स्वस्त होतं रेंटनी, त्यामुळे आम्ही घर घेतलं आणि घरामध्येच मी माझे क्लासेस चालू केले. तर अशा पद्धतीने ही माझी जर्नी होती. आणि तुम्हाला ह्या क्लासमध्ये मी आपल्या ज्या लाईव्ह जे क्लासेस असतात त्याच्यामध्ये सुद्धा डीप नॉलेज द्यायचा प्रयत्न करते, स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर करते, जेणेकरून तुम्हालाही लक्षात याव्यात की आपण काय शिकतोय किंवा बेसिक गोष्टी काय आहेत, ॲडव्हान्स गोष्टी काय आहेत, आणि आपण पूर्ण bridal engagement full figure work वगैरे हळूहळू स्टेप बाय स्टेप मी या क्लासमध्ये शिकवणारच आहे.
ही आहे माझी पहिली स्टुडंट. त्यानंतर ना स्टेप बाय स्टेप माझ्या स्टुडंट्स वाढत गेल्या. तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्या माझ्या स्टुडंट आहे आणि आत्तासुद्धा मी ऑनलाईन क्लास घेते आहेत, पण त्यांचे फोटोज नाहीत त्यांना, कारण की त्यांना आपण फक्त सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतो. अशा पद्धतीने काही माझं वर्कसुद्धा तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल, थोडंसं तरी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला फायदा होत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खरं तर लाईक पण करा, जेणेकरून मला असं वाटेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye everyone.